विकसित भारत बिफाम दोन हजार पंचवीस. Shri Siddheshwar Vidyalaya, Kolara. टीम सीता. कुमारी दिव्या मंगलसिंग सोळंकी.
कुमारी अश्विनी श्रीकृष्ण पवार.
कुमारी प्राची अजित सोळंकी.
कुमारी श्रावणी ज्ञानेश्वर भटके.
थीम: समृद्ध भारत स्थानिक समूहाची समस्या. शीर्षक: माझे गाव प्लास्टिक मुक्त गाव.
समस्या विवरण. आपण समाजामध्ये वाव वावरताना आपल्या अवतीभोवती प्लास्टिक कचरा फार मोठ्या प्रमाणावर जमिनीवर विखुरलेला दिसून येतो. त्यामुळे प्लास्टिकचा कचरा जमिनीमध्ये पसरलेला दिसतो. हल्लीच्या काळामध्ये प्लास्टिकचा वापर फार मोठ्या प्रमाणात दिसून येतात. काही वेळेस जनावरांच्या पोटामध्ये गेल्यानंतर जनावर मृत्युमुखी पडतात. प्लास्टिकचे विघटन हे जमिनीमध्ये होत नाही, त्यामुळे समस्या अजून वाढीस लागते.
समस्याचे कारण: एकदा तयार झाल्यानंतर प्लास्टिक सहजपणे नष्ट होत नाही. विघटन होण्यासाठी शेकडो वर्ष लागतात. समस्याचे प्रभाव: यांच्या वापरामुळे कॅन्सरचा उद्भव होऊ शकतो. हे हे प्लास्टिक जनावरांनी प्लास्टिक खाल्ल्यामुळे ते मृत्युमुखी पडतात.
समस्याचे समाधान: जनजागृती करावी लागते. प्लास्टिक कचऱ्यामधून प्लास्टिक वेगळे करणे, तसेच सार्वजनिक ठिकाणी तीन वेगवेगळ्या कचराकुंड्यांचे नियोजन करणे, वेगळे केलेले प्लास्टिक पुनर्वापरासाठी कारखान्याकडे पाठवणे, त्यापासून बूट, बॅग, बेल्ट या प्रकारचे साहित्य तयार होतात. रोजगार निर्माण होईल, प्लास्टिक कमी होईल, पुनर्वापरात येईल.
कार्यप्रणाली: सुरुवातीस जन जनजागृती करून ओला सुका कचरा सोबत प्लास्टिक न जा जाऊ देता ते वेगवेगळे करते व वेगळ्या कच कचऱ्या कचऱ्यापेटीत साठविणे.
ग्रामपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका यांनी जी कचरा गाडी तयार केली आहे त्यामध्ये दोन दोनच भाग आहे. ते म्हणजे ओला कचरा, सुका कचरा. त्यामध्ये प्लास्टिक कचरा सुद्धा समाविष्ट असतो. या कचऱ्याचे योग्य विघटन होत नाही, त्यातील प्लास्टिक कचरा तसाच राहतो. त्यामुळे पर्यावरणाचे नुकसान होते, तसेच प्राण्यांचे प्राणसुद्धा जातात. म्हणून आपण जर यामध्ये ओला कचरा, सुका कचरा व तिसरा फक्त प्लास्टिक कचरा अशा प्रकारची गाडी रचना केली तर त्यामुळे प्लास्टिक कचऱ्याचे पुनर्वापर करणे शक्य होईल. तो जमा झालेला प्लास्टिक कचरा कारखान्यात नेऊन त्यावर प्रक्रिया करून त्यापासून बूट, बॅग, बेल्ट अशा प्रकारच्या वस्तू तयार करू शकतो. चला तर मग प्लास्टिक मुक्त भारताची कंबर कसूया, सर्वजण समृद्ध भारताकडे जाऊया. जय हिंद.